हिरव्यागार जंगलाच्या मध्यभागी एक देखणा मोर आपला रंगीबेरंगी पिसारा पसरवून अभिमानाने नाचतो आहे. तो म्हणतोय, माझ्यासारखं सुंदर कोण आहे? माझे पिसारेच माझं वैभव आहे. हिरव्यागार जंगलात मोर आपला रंगीबेरंगी पिसारा पसरवून नाचतो आहे. आजूबाजूला त्याचे मित्र ससे, खारुताई आणि कावळा बसलेले आहेत. ते हसत आहेत. ससा म्हणतो, सुंदर पिसायाने काय होतं? खरा मित्र तो, जो आनंद वाटतो. खारुताई म्हणते, हो, आणि कठीण वेळी सोबत उभा राहतो. पावसाळी जंगलात काळे ढग फुटून जोरात पाऊस पडू लागतो. ससा, खारुताई आणि कावळा भिजायला लागतात. मोर थोडा विचारात पडतो आणि आपला मोठा रंगीबेरंगी पिसारा पसरवतो. त्याचे मित्र त्या पिसायाखाली आसरा घेतात. मोर हसत म्हणतो, आज कळलं. माझ्या सौंदर्याचं खरं मूल्य तेव्हा आहे, जेव्हा ते मित्रांसाठी उपयोगी पडतं. पावसाळी हिरव्या जंगलात मोर आपल्या मित्रांसोबत उभा आहे. ससा, खारुताई आणि कावळा पिसायाखाली आसरा घेत हसत आहेत. वातावरण आनंदी आणि उबदार दिसतंय. वर चमकत्या अक्षरात लिहिलंय, खरी शोभा वैभवात नसते. ती प्रेम आणि मैत्रीत असते. खाली स्क्रीनवर टेक्स्ट दिसतंय, मोर आणि त्याचे मित्र, मैत्रीचं खरं सौंदर्य.